एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता शून्य आहे. जर कायदेशीर आणि संविधानिक निकाल लागणार असेल तर उद्धव ठाकरेंच्याच बाजूने तो लागू शकतो.
पुढील सुनावणी 12 नोव्हेंबर रोजी होते. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी थेट ॲडव्होकेट Asim Sarode आहेत. सर, कसं बघताय तुम्ही या सगळ्या प्रक्रियेकडे? वारंवार तारीख दिल्या जाते, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या, मात्र निकाल लागत नाही.
बघा, वारंवार तारीख देण्याची जी प्रक्रिया उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे ती अत्यंत वाईट लेवलला आता पोचलेली आहे. आम्ही शिकतो कॉलेजमध्ये आणि न्यायालयातून पण अनेकदा हे सांगण्यात येते की न्यायाला उशीर म्हणजे अन्यायच आहे आणि तारीखच्या माध्यमातून, पुढची तारीख सतत देण्याच्या माध्यमातून जर अन्याय होत असेल,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अन्यायाला खतपाणी देण्यात येत असेल किंवा अन्यायच प्रस्थापित करण्याचा प्रयत्न होत असेल तर तो अत्यंत गंभीर मुद्दा आहे. त्यामुळे शिवसेनेच्या संदर्भात उद्धव ठाकरे यांची बाजू ही संविधानिक दृष्टिकोनातून अत्यंत मजबूत आहे. तो जो काही निर्णय असेल तो न्यायालयाने त्वरित द्यावा अशीच मागणी आता त्यांनी केलेली आहे. म्हणजे अगदी माझं तर हे म्हणणं आहे वकील म्हणून सुद्धा की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध निर्णय दिला तरी चालेल, पण तो लवकर दिला पाहिजे. कारण की मला हे नक्की माहीत आहे, 100% मला खात्री आहे की उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध निकाल देताच येऊ शकत नाही अशी संविधानिक बाजू त्यांची मजबूत आहे. आणि जरी काही निर्णय झाला तरी ती कारणी मीमांसा असून त्याच्यातून लोकांना कळू द्या की कशाच्या आधारे निकाल झालेला आहे.
सध्या आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहे. अशा वेळेस थोडा विलंब जरी होत असला तर तारीख दिलेली आहे, 12 नोव्हेंबरला याचा निकाल लागणार आहे. आणि या दरम्यान जर का शिंदेच्या बाजूनं निकाल लागला तर मग काय?
मग शिंदेंच्या बाजूनी निकाल लागला तर काय, हा प्रश्न अत्यंत काल्पनिक आणि प्रत्यक्षात त्याचं उत्तर कधीच साकार होणार नाही असं आहे. कारण की ज्यांना ज्यांना संविधान कळते, ज्यांना कायदा कळतो, ज्यांना 10th schedule हे पक्षांतर बंदीच्या संदर्भातलं काय आहे याची कल्पना आहे आणि ज्यांना हा सगळा एकनाथ शिंदेंचा प्रवास एक प्रक्रिया म्हणून माहिती आहे, त्यांना हे नक्की लक्षात आलेलं आहे की एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरलेला आहे, त्यांनी निष्ठा विकलेली आहे आणि त्यांनी संविधानाची तोडमोड करून 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदसुद्धा गाजवलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता शून्य आहे. जर कायदेशीर आणि संविधानिक निकाल लागणार असेल तर उद्धव ठाकरेंच्याच बाजूने तो लागू शकतो. आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर तरी न्यायालयाने निकाल द्यावा असं मला वाटते. उलट जे नेहमी वल्गना करत असतात की आम्ही काही झालं तरी आम्ही जिंकणार, त्या भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंनी स्वतः न्यायालयात सांगावं जाऊन की या प्रकरणाचा निकाल द्या आणि तो जर उद्धव ठाकरेंच्या बाजून लागला तर धनुष्यबाण चिन्ह विरहित निवडणुका एकनाथ शिंदेंनी लढून दाखवाव्या आणि जनतेच्या मनामध्ये आपलं स्थान आहे हे त्यांनी प्रस्थापित करून दाखवावं. ही त्यांना संधी आहे. त्यांनी आता महत्त्वाच्या निवडणुका जिंकलेल्या आहे. मग ही स्थानिक स्वराज्य संस्थांची तशी त्या मानाने कमी महत्त्वाची निवडणूक आहे. ही तरी त्यांनी धनुष्यबाण या पक्षचिन्हाशिवाय लढून दाखवावी. ही तरी त्यांनी शिवसेना हे नाव मागे लावून न घेता लढून दाखवावी. ही जर लोकांच्या मनातली भावना असेल तर तशा संदर्भात न्यायनिर्णय जर झाला तर मला असं वाटते की महाराष्ट्रातल्या राजकारणाचं संपूर्ण चित्र बदलू शकतं.
जर का मग कदाचित उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला आणि त्यानंतर जर एकनाथ शिंदे हे भाजपच्या गोटात दाखल होणार,
व एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षामध्ये दाखल झालेलेच आहे. फक्त शिवसेनेमधली फूट जी आहे ती राजकीय कारणासाठी वापरण्यासाठी त्यांना त्यांचं वेगळं अस्तित्व सध्या कायम ठेवलेलं आहे. जर हा निकाल एकनाथ शिंदेंच्या विरुद्ध लागला तर त्वरित एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह काही लोकांना जे चांगल्या प्रकारचे कलेक्टर आहेत, जे एक आर्थिक मजबूती एखाद्या राजकीय पक्षाला देऊ शकतात असे लोक जे आहेत त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं जाईल. जे उद्धट बोलणारे आहे, अर्वाच्य बोलणारे आहे, अश्लील बोलणारे आहे आणि कोणत्याही प्रकारची विचार नसलेले आहेत, ज्यांचे चेहरे हे अत्यंत विद्रूप राजकीय नेते म्हणून समोर आलेले आहेत, अशा काही एकनाथ शिंदेसोबतच्या लोकांना भारतीय जनता पक्ष मुळीच त्यांच्या पक्षात घेणार नाही. आणि तशा वेळेस ते जे आहे ते अनाथ होतील, अनाश्रित होतील काही काळासाठी आणि एक मोठी राजकीय उलाढाल महाराष्ट्रात होताना आपल्याला दिसेल.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर हयात असते आणि त्यांच्यासमोर जर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे किंवा शिवसेनेत दोन गट पडले असते किंवा भाजपनं अशी घटना घडवली असती तर काय म्हणजे चित्र घडलं असतं, तर कशी कल्पना कराल?
काय बाळासाहेब ठाकरेंचा स्वभाव प्रवृत्ती पूर्णपणे वेगळी होती, त्यामुळे त्याबद्दलचे अंदाज आपण लावू शकत नाही की त्यांनी काय केलं असतं, कारण की त्यांनी कधीच जे आपण म्हणतो प्रेडिक्टिव्ह अशा स्वरूपाचं काही केलं नाही, तर त्यांची भूमिका कदाचित वेगळी राहिली असती. परंतु एक समजून घ्यायला पाहिजे, कायद्याच्या संदर्भात फक्त मी सांगू शकतो की बाळासाहेब ठाकरेंनासुद्धा मतं देण्यापासून वंचित करण्याचा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला होता, उच्च न्यायालयाने दिला होता, तो निर्णय त्यांनी मान्य केला होता. त्यांना सांगितलं होतं की नाही, तुम्ही धर्माचा वापर केलेला आहे, धर्माचा वापर राजकीय मतं मिळवण्यासाठी केला आहे, तुम्हाला मतदान करता येणार नाही. त्यांनी तो मान्य केला होता. त्यामुळे त्यांची भूमिका कितीही कधीकधी चुकीची वाटत असली, लोकशाहीला पूरक नाही असं वाटत असलं तरी त्यांनी ती लोकशाहीमधली एक निर्णय प्रक्रिया मान्य केली होती. त्यामुळे त्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास होता असं मला त्या घटनेवरून वाटते. आणि त्यांची भूमिका, त्यांची प्रवृत्ती जसं वेगळीच होती तसं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची नाही. उद्धव साहेबांनी त्यांचं राजकारण प्रस्थापित करताना आणि वाढवताना पूर्णपणे प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि त्याचा मेळ घालून एक नवीन राजकारण हे आणण्याचा जो प्रयत्न केला आहे ना, तो अत्यंत महत्त्वाचा प्रयत्न आहे. तुम्ही लक्षात घ्या, प्रबोधनकार ठाकरे हे संत तुकारामांच्या विचारांवर वाटचाल करणारे अत्यंत रॅशनल विचारवंत होते आणि बाळासाहेब ठाकरेसुद्धा रॅशनलच होते, पण त्यांनी राजकीय सोयीसाठी काही भूमिका घेतल्या होत्या. तर त्यांची तत्वनिष्ठता म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंची तत्वनिष्ठता, वैचारिक पार्श्वभूमी आणि बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेलं संघटन याचा मेळ घालून उद्धव ठाकरे शिवसेना नवीन स्वरूपात उभारू पाहत आहेत आणि त्यामुळे अनेकांचा आत्ताच्या शिवसेनेला उद्धव साहेबांचा पाठिंबा आहे. अनेक पुरोगामी लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तो याच कारणामुळे दिलेला आहे की त्यांनी लोकशाहीकरण असणारी एक नवीन शिवसेना प्रस्थापित केलेली आहे. आणि म्हणून तर एकनाथ शिंदेसारखे लोक ज्यांना लोकशाही मान्य नाही, ज्यांना पारदर्शकता मान्य नाही, ते निघून गेलेले आहेत शिवसेनेतून.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, तर कदाचित निवडणुकीत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र आले तर याकडे कसं बघताय तुम्ही?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही खूप मोठी ताकद ठरू शकते. मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली, नाशिक इथे खूप मोठा परिणाम होणार आणि सगळ्यात जास्त वाताहत एकनाथ शिंदेंची होणार. त्यामुळे त्यांना आत्ता त्यांची घाबरगुंडी उडणं हे साहजिक आहे. दुसरा तोटा होणार तो सगळ्यात जास्त भाजपला होणार. 35% मराठी एकत्र आले आणि मराठी मनांनी ठरवलं की आपल्याला या महापालिकामध्ये कोणाचं राजकारण पाहिजे आहे, तर मोठं राजकीय वर्चस्व हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रपणे गाजवू शकतात.
नक्कीच आपण बघतोय की जो सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सत्ता संघर्षाचा जो विषय चाललेला आहे त्या निकाल हा उद्धव ठाकरेच्याच बाजूने लागेल असं देखील मत ॲडव्होकेट Asim Sarode यांनी व्यक्त केलं आहे.